Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील नगर परिषद कार्यालय परिसरात आपण आलेलो. या ठिकाणी आज दिनांक सोळा मे दुपारचे तीन वाजून दहा मिनिटं झालेली आहे. काही पाहिजे यहाँ पे?
यहाँ पे नब्बे दिन लेबर का फॉर्म लेने को आए थे.
अच्छा, नहीं ना?
ऑफिसर ही नहीं है, कर्मचारी है ना, मंगलवार को आएंगे बोल.
अच्छा अच्छा, कर्मचारी नहीं मिले?
नहीं नहीं.
नहीं मिले.
तुम कहीं बात?
हम भी एक साथ में काम को जाए थे नव्वद दिन के.
तुम्हारा भी काम था?
हाँ.
काम हुआ क्या नहीं?
नहीं होया वो.
क्यों?
वो अधिकारी ने ना मंगल को आएंगे बोले.
अच्छा, तुम्हारा क्या काम?
हमारा मृत्यु प्रमाण पत्र का.
अच्छा, वहाँ क्या काम?
अभी आओ बोले थे थोड़ी देर से उन्होंने.
मिले क्या साहब? मिले
नहीं, गए नहीं ना अंदर.
नहीं गए. बघू शकता कार्यालयाचं गेट सुरू आहे आणि या ठिकाणी अनेक कर्मचारी सेवा बजावत आहे का बाबत आपण जाणार आहोत. या ठिकाणी अनेक लोक बसलेली आहे जे की कामासाठी आलेली आहे. हा कार्यालय बघ-, बघू शकता आपण, याला देखील लॉक लागलेला आहे. एकही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नाही. दुसरीकडे या ठिकाणी कार्यालयातील वेगवेगळे क्षेत्र आहे. इंटरव्हलची वेळ काय असते याबाबत देखील आपण काही अधिकाऱ्यांशी आपण संवाद साधणार आहोत. या ठिकाणी देखील काही कर्मचारी आहे. हा कर विभाग आहे. हा कर विभाग देखील आता सध्या घडीला बंद आहे. मध्ये कर्मचारी थोडंसं जेवणाचा आस्वाद घेत असल्याचं, महिला कर्मचारी जेवणाचा आस्वाद घेत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. हा नामांतर विभाग आहे. हा नामांतर विभाग आहे. हा देखील या ठिकाणी सध्या घडीला बंद आहे. आणि हा लेखा विभाग आहे ते अच्छा हे सुट्टीवर आहे म्हणतात. आता नेमकं कोण कोण सुट्टीवर हे देखील आपल्याला माहीत नाही. हे रोखपाल कार्यालय आहे. रोखपाल कार्यालयात देखील आता सध्या घडीला लॉक लागलेला आहे. संगणक विभाग आहे. या ठिकाणी देखील अजून कोणी अधिकारी दिसत नाही. आवक जावक विभाग आहे. या ठिकाणी कर्मचारी सध्या घडीला उपस्थित दिसत नाही. दुसरीकडे या ठिकाणी काही कर्मचारी काम करत आहे. हा पाणी पुरवठा विभाग दिसत आहे जिंतूर तालुक्याचा. इथं बोर्ड लावलेला आहे. नेमकं या ठिकाणी काय होते माहित नाही. सध्या घडीला इथे देखील लॉक आहे. आस्थापन विभाग आहे. या आस्थापन विभागामध्ये काही कर्मचारी दिसत आहे. काय नाव सर आपलं?
माझं नाव फारुखी आहे, आस्थापना विभाग प्रमुख आहे मी.
अच्छा सर, या ठिकाणी आपल्या नगर परिषदेचं दुपारचं जेवणाचं सत्र कधी असतं, किती वेळ असतं?
दुपारचं दोनला ते गेले तर अडीचला ते ते कार्यालयीन कामकाज करणारे कर्मचारी आहेत. अडीच वाजता त्यांनी या कार्यालयात हजर व्हायला पाहिजे.
अच्छा,
त्याच्यामध्ये समजा एखादा कर्मचारी काय कामामुळे, शासकीय कामामुळे जर गेला असेल, त्याला त्याला सोडून समजा बाकीचं हजर व्हायला पाहिजे ऑफिसमध्ये.
आता काय वेळ होतो सर?
आता सव्वा तीन झालेले आहेत.
आतापर्यंत अनेक कार्यालयाला दारं देखील उघडलेली नाही.
ठीक आहे, त्याबद्दल मी दखल घेतो आणि त्यांना ग्रुपवर मेसेज बी करतो लगेच मी, आणि त्यांना नोटीस पण साहेबाच्या हातानं मी त्यांना देतो, त्यांना सी ओ साहेबाला.
सी ओ साहेब आले नाही का?
आज सी ओ साहेब मिटिंगला गेलेले आहेत, त्याच्यामुळे सी ओ साहेब नाही ऑफिसला. आणि याच्यानंतर तेच त्यांनीच तसा कर केला प्रकार, त्याची दखल घेऊ त्यांच्या सेवेमध्ये हा.
ओके सर, धन्यवाद. या ठिकाणी फारुकी साहेब यांच्याशी आपण संवाद साधला असता त्यांचं असं म्हणणं आहे की अनेक कर्मचारी जे आता सध्या घडीला कार्यालयामध्ये उपस्थित झालेले नाही त्यांना आज रीतसर या ठिकाणी नोटीस बजावण्यात येणार आहे. तसेच या ठिकाणी मुख्य अधिकारी देखील काही कामानिमित्त परभणी येथे गेले असल्याचे सांगितले जात आहे. काही कर्मचारी या ठिकाणी आवक जावकच्या सध्या घडीला एक महिला कर्मचारी उपस्थित झालेले आहे. अनेक लोक या ठिकाणी आपल्या समस्या घेऊन ताटकळत बसलेले आहे. ही या ठिकाणी बघा, या ठिकाणी वसुलीचा विभाग आहे. या ठिकाणी काही कर्मचारी उपस्थित आहेत. तर इथे किती कर्मचारी असतात?
इथं सहा जण राहतात.
कुठे गेले हे बाकीचे?
तिकडं पैसे भरायला गेले.
पैसे भरायला, सगळेच पैसे भरायला गेले.
हो.
अच्छा, आपण ह्या वेगवेगळ्या अशा दालन कॅबिन तयार केलेली आहे. मात्र खुर्च्या या ठिकाणी रिकाम्या आहेत. हे घरकुलचं कार्यालय आहे. या ठिकाणी एक कर्मचारी उपस्थित आहे जो की काम करत आहे. काय नाव साहेब तुमचं?
पठाण खान.
बरं, काय काम करता आपण इथं?
हे चेकिंग करायला सर फाईल.
बरं, इथं कर्मचारी किती इथं?
आणि तीन चार जण आहेत, ते सर्वेला गेलेले आहेत.
सर्वेला गेलेले.
हो.
तर यांचं असं म्हणणं आहे की सर्वेला गेलेले आहे. या ठिकाणी बघा आपण, ही देखील खुर्ची रिकामी आहे, ही देखील खुर्ची रिकामी आहे. या ठिकाणी वरी देखील काही कार्यालय आहे. हे बांधकाम विभाग आहे. या ठिकाणी एक कर्मचारी काम करत आहे.
उमाकांत मिटकर.
बरं, इथं किती कर्मचारी असतात?
दोन.
कुठे गेले दुसरे कर्मचारी?
लंचला गेले.
लंचला गेले. काय लंचचा वेळ, टाइम टेबल?
लंचचा वेळ आहे, पण आज थोडा उशीर झाला होता कामामुळे, ते थोडं उशिरा गेले.
रिकामी दिसत आहे. आतापर्यंत ते पण देखील आलेले नसल्याचं दिसून येत आहे. परिषदेच्या या ठिकाणी सिद्दीकी साहेब यांच्याशी ज्यावेळेस संवाद साधला आपण तर मीडियाच्या माध्यमातून त्यांना सूचना कळवेल आणि मुख्य अधिकारी आल्यावर त्यांना रीतसर योग्य ती कारवाई करण्याचं त्यांनी आपल्याला तोंडी आश्वासन दिलेलं आहे. पुढील भाग असा आहे की नगर परिषद मुख्य अधिकारी आता या ठिकाणी उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यावर कोणती कारवाई करतात हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.